UPSCमधून अपंग अनुशेषमधून नियुक्ती मिळवलेल्या बोगस अपंग IAS अधिकारी पुजा खेडकर यांना सेवेतून बरखास्त करून गुन्हे दाखल करण्यात करा. अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे जिल्हाधिकारी मार्फत मुख्य सचिव यांना आज 16 जुलै मंगळवार रोजी दुपारी 1 वाजता निवेदन सादर. भारतीय सेवा प्रक्रियेमध्ये अपंग अनुशेषमधून 4% आरक्षण असून या आरक्षणामधून अपंग या प्रवर्गाच्या व्यक्तीची निवड करण्याचे आदेश असून महाराष्ट्र राज्यामधील पुणे येथील रहिवासी असलेले पुजा खेडकर हिने अपंग नसताना सुद्धा डॉक्टरसोबत संगनमत करून अपंगांचे प्रमाणपत्र बनविले व त्या प्रमाणपत्राच्या आधारे UPSCमधून परीक्षा दिली, परंतु गुण कमी असताना सुद्धा अपंग प्रवर्गामधून तिची नियुक्ती करण्यात आली व त्या आधारे त्यांना IASचा दर्जा देण्यात आला. अनेक वेळा त्यांना अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी असे आदेशित करून सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत अपंगत्वाची फेरपडताळणी केलेली नाही. तरीसुद्धा ते पर्यवेक्षक म्हणून त्यांनी शासनाकडून वाशिम येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. अशा बोगस IAS पुजा खेडकर यांना त्वरित सेवेतून बरखास्त करण्यात यावे व अपंगांचे 4 बोगस प्रमाणपत्र तयार करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल तिच्यावर फसवणुकीचे गुन्हा दाखल करण्यात यावे व सुशिक्षित अपंगांना न्याय देण्यात यावा, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने मुंबई मंत्रालयाला घेराव आंदोलन करणार करिता निवेदन सादर केले. यावेळी राजीव शहा, मयूर मेश्राम, राहुल वानखडे, धनश्री पटोकार, कांचन कुकळे, राजेश पटोकार, रंजना गोंडाने, जहूर शेख, राजेंद्र घाटोडे, शालू ठोसर उपस्थित होते.
UPSCमधून अपंग अनुशेषमधून नियुक्ती मिळवलेल्या बोगस अपंग IAS अधिकारी पुजा खेडकर यांना सेवेतून बरखास्त करण्यासाठी आज जिल्हाधिकारी साहेबमार्फत माननीय मुख्य सचिव मुंबई मंत्रालय यांना निवेदन देण्यात आले आणि अमरावती जिल्ह्यातही अशा प्रत्येक विभागात बोगस अपंग लागलेले आहे, त्यांच्या पण अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी याकरिता संघटनेमार्फत आमची मागणी आहे, त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी.